Hello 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 hello, थोडा आवाज द्या. हा बस. बंधूनो, बाई दुसरी बारी करून गेलेली आहे, परंतु बाई तुम्ही अजून काहीच नाही. मी काय तुमच्या ओळखीचाच गायक आहे. दोन हजार सहाला दान फाट्यावर तुमचा सामना होता आणि तुम्ही मला काय म्हणता, हा बैल आहे. बंधूनो, बाई मला बैल बोलते, हा बैलासारखा. अहो पण बाई तुम्हाला थोडी अक्कल पाहिजे. तो बैल जर नसेल तर गाईला कोण विसरेल काय? नाही हो विसरू शकत. जर तो पुरुष नसेल तर नारीला कोण विचारणार नाही, आणि जर तो बैल नसेल तर गाईला कोण विचारणार नाही. बाई काहीतरी बोलताना समोरच्याला, जेव्हा बाई समोर आपण जेव्हा दोन बोट का एक बोट दाखवतो, चार बोट आपलीकडे असतात. हो बाई, हा विचार करा जरा. हा आ, आ, अरे घासलेट की कंदील की ट्यूबलाइट की कसम, अरे घासलेट की कंदील की ट्यूबलाइट की कसम, आणि गजकरण के शहजादे ये शक्ति वाली सपट लोशन की कसम.
बंधूनो, बाई की हा लोंबड्या बाई बोललेली आहे की अलिबागवरून लोंबड्या आल्या, लोंबड्या काहीतरी बोलून गेली बाई. बाई तुमची माझी मी काय नवीन नाही, तुमचा जुना ओळखदार आहे आणि मला लोंबड्या बोलता. ऐका आता, आलो मी लांबून नको जाऊ नको भांबून. ही बाई जेव्हा माझ्या दोन बाऱ्या झाल्या तेव्हा बाई भांबून गेलेली आहे. काय बोलू प्रश्न पडलाय, शब्दच संपले तिच्याकडचे. म्हणून माझा आहे, अहो आलो मी लांबून जाऊ नको भांबून, ओगा कुजबुज करतस काय, हा विनोद बुवा नाही तुझ्यासाठी नवा, आता कुठे मी जाणार नाही. अग मी लोंबऱ्या अलिबागशी आलेला आहे, एक दिवस वस्तीला ठेवशील काय? मी अलिबागशी आलेला आहे, एक दिवस वस्तीला ठेवशील काय?
मी अलिबागशी आलेलो हाय, एक दिवस वस्तीला ठेवशील काय? मी अलिबागशी आलेला हाय, एक दिवस वस्तीला ठेवशील काय?
आम्ही अलिबागशी आलेला आहे, एक दिवस वस्तीला ठेवशील काय? मी अलिबागशी आलेला आहे, एक दिवस वस्तीला ठेवशील काय?
मी अलिबागशी आलेलो हाय, एक दिवस वस्तीला ठेवशील काय? मी अलिबागशी आलेलो हाय, एक दिवस वस्तीला ठेवशील काय?
बंधूनो, माझ्या कटिंगला कटिंग असतं, मी कटिंग दिल्याशिवाय कार्यक्रम चालू करत नाही. बाई थोबाड फोडायला. बंधूनो, आपण जेव्हा थोबाड फोडतो तेव्हा समोरचा माणसाला हात आहेत ना. आणि बंधूनो, ह्या बाईची मी छेड काढलेच ना अजून, तोच थोबाड फोडायला निघाली. मग तो पण काय करील ऐक, जरी तू असली तू गनार ग, तू नार असलीस तरी मी पण पुरुष आहे. पुरुषाचा झेंडा वरती असतं, नारीचा झेंडा खाली असतं. म्हणून आहे, अग मी असलो जर, अग तू असली जरी नार ग, मी नाही कमजोर ग. अगा विनोद बुवा शब्दांचा, या विनोद बुवाच्या शब्दांचा मार तू ग खाशील. मी तुला अशी मारणार नाही, मी शब्दाने मारणार. माझं गाणं अजून बाकी आहे. तुझा कसा पुदिना काढते तो बघ, थांब जरा, पुदिना तुझा काढणार मी बाहेर शाप, जर थांब. अग तू जस जरी असली तू गनार ग, मी नाही कमजोर ग, हा विनोद बुवांचा शब्दाचा मार तू ग खाशील.
जेव्हा माझा थोबाड फोडाला तू येशील, माझ्या एका फटक्यात आडवी होऊन जाशील. कमी ऐकाय, शिंगल असलं तर ऐकणार नाही. अग माझा थोबाड फोडाला तू ग येशील, माझ्या फटक्यात आवडी आडवी होऊन जाशील.
थोबाड फोडायला येशील, एका फटक्यास आडवे होऊन जाशील. माझा थोबाड फोडायला तर काय येशील, एका फटक्यात आडवे होऊन जाशील.
ए माझा थोबाड फोडाला तू ग येशील, एका फटक्यात आडवी होऊन जाशील. बंधूनो, आपल्या समोर सुंदरसं गाणं सादर करत आहे की बाई जंगलातून, अरे ही बाई गायकी करताना थोबड वासत बसते, की माझ्या वाटेला गेली तरी अस्मिता नेहमीच फसते, की माझ्या वाटेला गेली तरी नेहमीच फसते, आणि जेव्हा ही गालात असते तेव्हा पालीच्या जंगलातील माकडी न दिसते. ऐक, लुल रताला पडलाय तुझा वांगा तो किडलाय, अग लुल रताला पडलाय तुझा वांगा तो किडलाय, तो शेजारचा मामा बघतय काय, त्याची नजर भारी आहे तुझा तू पुदिना देशील काय, त्याची नजर भारी आहे तुझा तू पुदिना देशील काय.
त्याची नजर भारी हाय तुझा तो पुदिना देशील काय? त्याची नजर भारी हाय तुझा तो पुदिना देशील काय?
लुल रताला पाडलाय वांगा तो किडलाय, लुल रताला पाडलाय वांगा तो किडलाय, तो शेजारचा मामा बघतय काय, त्याची नजर भारी आहे तुझा तू पुदिना देशील काय, त्याची नजर भारी आहे तुझा तू पुदिना देशील काय.
त्याची नजर भारी हाय तुझा तो पुदिना देशील काय? त्याची नजर भारी हाय तुझा तो पुदिना देशील काय?
की बाई पुढाई तुझा पुदिना तो घेऊन सुख वाटतय ग खाऊन,
सुख वाटतंय ग खाऊन, सुख वाटतंय ग खाऊन,
तुझी शेपूची दिसतय छान, वास येतय ती जातो घाण,
वास येतय तिचा तो घाण, वास येतय तिचा तो घाण,
तुझा पुदिना तो घेऊन सुख वाटतय ग खाऊन.
सुख वाटतंय ग खाऊन, सुख वाटतंय ग खाऊन.
तुझी शेपूची दिसतय छान, वास येतय ती जातो गान.
वास हे दै तिचा तो खान, वास हे दै तिचा तो खान.
मामा हातान धरतई आओ खोलून बघतई, मामा हातान धरतई आओ खोलून बघतई. आ रोकड तुला तो देणार आहे, त्याची नजर भारी आहे, तुझा तू पुदिना देशील काय? त्याची नजर भारी आहे, तुझा तू पुदिना देशील काय?
त्याची नजर भारी हाय तुझा तो पुदिना देशील काय? त्याची नजर भारी हाय तुझा तो पुदिना देशील काय?
मामा गेला तिच्या जवळ, झाले मामाचे भलतेच आल.
झाले मामाचे भला त्याचा हाल, झाले मामाचे भला त्याचा हाल.
केली नव्हती त्याने अंगोल, आला विक केली नव्हती त्याने केली नव्हती तिने अंगोल, झाली विकायला नाक्यावर माल.
आली विकाया नाक्यावर माल, आली विकाया नाक्यावर माल.
रेट टाईट लावतई दमा दमान बोलतई, रेट टाईट लावतई दमा दमान बोलतई. हिचा खोटेपणा भुलणार नाही, त्याची नजर भारी आहे, तुझा तू पुदिना देशील काय? त्याची नजर भारी आहे, तुझा तू पुदिना देशील काय?
त्याची नजर भारी हाय तुझा तो पुदिना देशील काय? त्याची नजर भारी हाय तुझा तो पुदिना देशील काय?
की बंधूनो, आमचे दादा आदरणीय जनार्दनजी कोळी यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस मंडळ आभारी आभारी आभारी. तसेच बंधूनो की आज पब्लिक जमलेली आहे, दोन दोन शूटिंगवाले इथे आहेत आणि ते काय म्हणतात की बंधूनो, तो शूटिंग करणारा माणूस त्यांना एक बाईची शूटिंग शूट पाहिजे असतं, जसा कॅमेरावाला येतं म्हणून तो काय म्हणते, आज पब्लिक जमलंय दाट, चल लवकर करूया स्टार्ट, की बंधूनो, आज पब्लिक जमलेली आहे भरपूर आणि आपण कार्यक्रम स्टार्ट करू. हे कॅमेराले म्हणतात, मी नाही हो, हे कॅमेराले गौरव भाऊ बोलतात. ऐका, आज पब्लिक जमलंय दाट, चल लवकर करूया स्टार्ट. पानारी पैसा उडवती जैसा, पानारी पैसा उडवती जैसा. दे नाग अग बाई दे नाग, दे नाग तुझा गाताना मला एक शॉट. दे नाग दे नाग तुझा गाताना मला एक शॉट.
दे नाग दे नाग तुझा नसताना मला एक शॉट. दे नाग दे नाग तुझा नसताना मला एक शॉट.
आज पब्लिक जमलंय दाट, चल लवकर करूया स्टार्ट. आज पब्लिक जमलंय दाट, चल लवकर करूया स्टार्ट. पानारी पैसा उडवती जायचा, पानारी पैसा उडवती जायचा. दे नाग दे नाग तुझा गाताना मला एक शॉट. दे नाग दे नाग तुझा गाताना मला एक शॉट.
दे नाग दे नाग तुला नसताना मला एक शॉट. दे नाग दे नाग तुला नसताना मला एक शॉट.
आज ह्याला देऊन उद्या त्याला देऊन. बाई ऐकून जा, विनोद भोईचा कचका लय भारी आहे. आज ह्याला देऊन उद्या त्याला देऊन, खराब केलीस ग देऊन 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 देऊन. तुझ्या गाडीची ठेवीन व्यवस्था चोख मला ड्रायव्हर घे ग ठेवून. अग तुझ्या गाडीची ठेवीन व्यवस्था चोख मला ड्रायव्हर घे ग ठेवून.
तुझ्या गाडीची व्यवस्था ठेवून मला ड्रायव्हर घे ग ठेवून. तुझ्या गाडीची व्यवस्था ठेवून मला ड्रायव्हर घे ग ठेवून.
आज ह्याला देऊन उद्या त्याला देऊन, आज ह्याला देऊन उद्या त्याला देऊन, खराब केलीस ग देऊन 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 देऊन. तुझ्या गाडीची ठेवीन व्यवस्था चोख मला ड्रायव्हर घे ग ठेवून. तुझ्या गाडीची ठेवीन व्यवस्था चोख मला ड्रायव्हर घे ग ठेवून.
तुझ्या गाडीचे ठेवीन व्यवस्था चोख मला ड्रायव्हर घे ग ठेवीन. तुझ्या गाडीचे ठेवीन व्यवस्था चोख मला ड्रायव्हर घे ग ठेवून.
अरे टाकीच्या त्या भोकाला अरे टाकीच्या त्या भोकाला पाईप माझा लाव, अग बाई तुझ्या टाकीच्या त्या भोकाला पाईप माझा लाव, अग पाणी येईल जोरामधी दूर नको जाव, अग टिलू पंप लाव माझा टिलू पंप लाव, अग टिलू पंप लाव माझा टिलू पंप लाव.
टिलो पंप लाव माझा टिलो पंप लाव, टिलो पंप लाव माझा टिलो पंप लाव,
अरे टाकीच्या त्या भोकाला पाईप माझा लाव, अग पाणी येईल जोरामध्ये दूर नको जाव, अग टिलू पंप लाव माझा टिलू पंप लाव, अग टिलू पंप लाव माझा टिलू पंप लाव.
टिलो पंप लाव माझा टिलो पंप लाव, टिलो पंप लाव माझा टिलो पंप लाव.
की बंधूनो, माझे कवीर्य प्रवीण जीवा शेळके याने एक आत्ता विठ्ठलावरून सुंदरसं गीत सादर करेल, लक्ष देऊन ऐका. विठ्ठला तू उभा आहे विठेवरी, विठ्ठला तू उभा आहे विटेवरी, आज बेलपाडा गावी अवतरली पंढरी, आज बेलपाडा गावी अवतरली पंढरी, विठ्ठला तू उभा आहे विटेवरी, आज बेलपाडा गावी अवतरली पंढरी.
विठ्ठला तू उभा आहे विटेवरी, विठ्ठला तू आहे उभा विटेवरी, आज बेलपाडा गावे अवतरेली पंढरी, आज बेलपाडा गावे अवतरेली पंढरी.
ए विटेवर विठ्ठला तू उभा आहे विटेवरी, विठ्ठला तू उभा आहे विटेवरी, आज बेलपाडा गावी अवतरली पंढरी, आज बेलपाडा गावी अवतरली पंढरी.
विठ्ठला तू उभा आहे विटेवरी, विठ्ठला तू उभा आहे विटेवर.
बंधूनो, माझे मित्र शक्तिवाले शाहीर आपल्या समोर एक गणरायाचं गीत सादर करत आहे, लोकगीत सादर करत आहेत आपल्यासाठी, लक्ष देऊन ऐका.
हॅलो हॅलो, आज या ठिकाणी सुंदर कार्यक्रम सादर होत आहे. माझे मित्र विनोद भोईर तुरेवाले शाहीर आहेत, मी शक्तीवाला शाहीर संतोष मेंगडे आपल्या समोर एक लोकगीत सादर करत आहे खास महिलांसाठी, कारण आज स्टेजवर मला भरपूर महिला मंडळ दिसत आहे, म्हणून महिलांसाठी एक लोकगीत सादर करत आहे. विषय आहे भ्रूण हत्या. या जगात प्रत्येकाला मुलगा हवा असतो आणि मुलगी नको. मुलगी म्हटलं की हत्या, म्हणून ती मुलगी गर्भातून काय सांगते हा विषय मी सादर करत आहे. सुंदर विषय आहे, प्रत्येकाने अगदी लक्ष देऊन ऐका, कारण का हा आपल्याला पुढे मार्ग देणारा विषय आहे. जीव जीवाला तुझ्या लावीन मी, मैमा नावाचा तुझ्या गायन मी, गर्भात मारू नको ना. हे आई ग आई मला जन्मास येऊ देना, हे सुंदर जग पाहू देना. हे आई ग आई मला जन्मास येऊ देना, वाचा तुझ्या गायन मी गर्भात मारू नको ना. हे आई ग आई मला जन्मास येऊ देना, हे सुंदर जग पाहू देना. हे आई
हे आई हे आई मला जन्मास येऊ देना, हे सुंदर जग पाहू देना.
मायलेकीच नात तू तोडू नको,
लेकीच नात तू तोडू नको,
मुलगा मुलगी असा भेद मांडू नको,
मुलगा मुलगी असा भेद मांडू नको.
लागू दे धरणीला माझ्या पाऊल खुना, जन्म देशील ना की फसवशील तू, की जन्माला मला देशील तू, पाहू दे ना साऱ्या जना. हे आई ग आई मला जन्मास येऊ देना, हे सुंदर जग पाहू देना.
हे आई हे आई मला जन्मास येऊ देना, हे सुंदर जग पाहू देना.
तुझ्या गर्भात ग लागले वाढायला, येऊ देना जगी मज खेळायला.
येऊ देना मगी मन खेळायला, येऊ देना जगी मला खेळायला.
लाडक्या भावाला राखी बांधायला, तुझ्या अंगणी मला आई नाचू दे, पायी पैंजण ग माझ्या वाजू दे, पाहू दे ना साऱ्या जना. हे आई ग आई मला जन्मास येऊ दे ना, हे सुंदर जग पाहू दे ना.
हे आई हे आई मला जन्मास येऊ देना, हे सुंदर जग पाहू देना.
जीव जीवाला तुझ्या लावीन मी, महिमा नावाचा तुझ्या गायन मी, गर्भात मारू नको ना. हे आई ग आई मला जन्मास येऊ देना, हे सुंदर जग पाहू देना.
हे आई हे आई मला जन्मास येऊ देना, हे सुंदर जग पाहू देना.
हॅलो, विनोद बुवानी त्यांच्या बारीमध्ये मला एक गीत गाण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद, मंडळाचे धन्यवाद. आणि आमचा कार्यक्रम इथे संपला असे जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की.
मोरया मोरया जय.